काल पंढरपूर तालुक्यातील आढीव गावातील आरती सूरज चव्हाण ही महिला डिलिव्हरीसाठी पंढरपूर शहरातील नामांकित असलेल्या मोहिते हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीच्या उपचारासाठी नातेवाईकांनी दाखल करण्यात आले. डिलिव्हरी होऊन महिलेला मुलगा अपत्य झाला. यानंतर तेथील डॉक्टरांनी पेशंट म्हणजे आरती सूरज चव्हाण यांना रक्ताची कमतरता असल्याचे सांगून रक्तपेढीमधून रक्त आणण्यासाठी सांगितले असता नातेवाईकांनी श्री स्वामी समर्थ नावाने पंढरपूरमध्ये असलेल्या ब्लड बँकेत गेले. त्यानंतर नातेवाईकांनी ओ बोम या रक्तगटाची मागणी केली असता रक्तपेढीतील संबंधित डॉक्टरांनी ब्लड दिले, पण ते ओ बोम नसून फक्त ओ गट असलेले रक्त देण्यात आले. यानंतर नातेवाईकांनी ब्लड बँकेतून दिलेले रक्त घेऊन मोहिते हॉस्पिटलला येऊन संबंधित डॉक्टरांकडे ब्लड पिशवी देण्यात आली. यानंतर डॉक्टरांनी देखील दिलेला रक्तगट चेक न करता आरती चव्हाण या पेशंटला रक्तपुरवठा करण्यात आला. यावेळी काही मिनिटांनी त्या महिलेला वेदना सुरू झाल्याचे दिसून आले. मात्र त्याही वेळी डॉक्टरांनी लक्ष न देता तब्बल एका तासांनी येऊन चेक केला असता चुकीचा रक्तगट असलेला रक्तपुरवठा केला असल्याचा सारा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर संबंधित डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी सोलापूर या ठिकाणी पाठवण्यात आले. मात्र काही वेळाने त्या महिलेचा मृत्यू झाला असल्याचे दिसून आले. सध्या नवजात अपत्य मूल हे नवजीवन हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. अशी घटना घडल्याने संपूर्ण पंढरपूर तालुका हळहळ व्यक्त करत आहे.